Seth Bansidhar Dahigaonkar high school education society Telhara संचालित स्थानीय सेठ बंसीधर विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय येथे 29 जुलै रोजी गुरुवारला सकाळी 11 वाजता संस्थेच्या सेठ बंसीधर विद्यालय व कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय प्राथमिक शाळा, स्वामी विवेकानंद ज्ञानपीठ व ज्युनियर कॉलेज इंग्रजी माध्यम या तिन्ही विभागांतर्फे स्वर्गीय सेठ बंसीधर यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे उपाध्यक्ष विलास जोशी तर प्रमुख पाहुणे म्हणून व्यवस्थापक गोपाल मल्ल, संचालिका अश्विनी खारोड, संचालक विक्रम जोशी, विष्णू मल्ल व विद्यालयाचे मुख्याध्यापक राजेंद्र देशमुख, आशिष अग्रवाल, रंजना भागवत आणि उपमुख्याध्यापक नंदकिशोर शर्मा उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजन व संस्थेचे आराध्य दैवत स्वर्गीय सेठ बंसीधर झुनझुनवाला यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. संस्थेचे संचालक विक्रम जोशी यांच्या हस्ते शिवाजी महाराजांना पुष्प अर्पण करण्यात आले. स्वर्गीय सेठ बंसीधर झुनझुनवाला यांच्या दैदिप्यमान कारकिर्दीची तपशीलवार माहिती मुकुंद सोनीकर यांनी प्रस्तुत केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे प्राचार्य राजेंद्र देशमुख यांनी केले, तर स्वर्गीय बंसीधर झुनझुनवाला यांच्या जीवनावर संस्थेचे संचालक विक्रम जोशी यांनी आपल्या भाषणातून प्रकाश टाकला. सोबतच त्यांनी संस्थेचा 100 वर्षाचा गौरवशाली इतिहास विशद केला. संस्थेचे उपमुख्याध्यापक नंदकिशोर शर्मा यांनी कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन केलं. कार्यक्रमाचे संचालन मुकुंद सोनीकर यांनी केले. सामाजिक अंतराचे पालन करीत तिन्ही विभागातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी कार्यक्रमामध्ये सहभागी झाले होते. संदीप सोळंके यांच्यासह चंद्रकांत मोरे, Vidarbha News, Telhara.